आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी? हा मंडळी, आपल्या इथे एक काका आहेत बरं का, विचारूया त्यांना लोकसभेचं वारं सांगलीचं काय म्हणतंय. बोला काका.
आता लोकसभेचं वारं म्हटलं तर एकदम अंधाधुंदीचं चाललेलं आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर कुठलाही पक्ष असं व्यवस्थित सेटल नाही आहे. विशाल पाटील पण जुने आहेत, पण त्या एकंदरीत बघितलं तर काँग्रेस पक्षामध्ये तेवढी धुसफूस चालू आहे, तर ती होऊ नये तर थोडं त्यांना एक जर दोन्ही एकत्र आले असते तर थोडे अटीतटीचा सामना झाला असता.
विशाल पाटीलचा वारा जरा जास्त दिसत आहे, लोकांच्या चर्चेत आहे आणि सार्वजनिक कामं केलेत. बघितलं मी स्पोर्ट्सचा पण तिने मोठं टुर्नामेंट घेतलं होतं.
विशाल पाटील.
खरं म्हणजे वारं विशालदादांचं आहे आणि आम्हाला वाटते की यावेळी विशालदादाच यावे.
सांगलीत कसं झालं आहे, जिंकणारा घोडा आहे तबेल्यात आणि जे असंच सुटले आहेत ते बाहेर आहेत. आता कसं झालं आहे, इथं सांगलीत काँग्रेसची जरा मजबूत स्थिती आहे, पण काँग्रेसकडंच तिकीट नाही आहे, त्याच्यामुळं थोडं अवघड झालं आहे. आता विशाल पाटील मे बी ते त्यांचा स्टँड घेतील वेगळा, अपक्ष लढतील असं वाटायला आहे.
आले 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय तुमच्यासाठी कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली नेत्यांची धडपड, कोण राखतंय सांगलीचा गड? बघूया. Maharashtra Vruttdarshan न्यूज आणि युवा ग्राम न्यूज ट्वेंटी फोर प्रस्तुत करताय कोण होणार पाटील पुढारी. आपण आलोय या आंबेडकर बागेच्या परिसरामध्ये आणि या परिसरामध्ये आपण बघणार आहोत इथं लोकांचं काय मत आहे, म्हणजे नेमकं वातावरण कुठल्या दिशेनं चाललंय, काय तापलंय का हा वातावरण, बघूया, विचारूया काय म्हणतात मंडळी. हा तर मंडळी आता आपण विचारूया काय वारा आहे, कुठल्या दिशेनं चाललंय. काय तुम्हाला काय वाटतंय, तीन तीन पैलवान रिंगणात आहेत की नाही? काय वाटतंय वारं कुणाचं आहे, विशाल पाटलाचं, संजय काकांचं का चंद्रहार पाटलांचं? बोला.
सगळ्याच आहे.
बोला बोला.
तेगाचं.
तिघांचं कसं म्हणताय? कोणाच तरी एका सांगा की राव.
सांगायचं मी कोण विशाल पाटील नाही तर कोण तर दादा दादा पाटील एवढंच.
अंगाशी हाय काय तर वारा हाय बरं का, प्रचाराची रणधुमाळी सुरू झाल्या बरं का. बघूया. हा मंडळी, आपल्या इथे एक काकात बरं का, विचारूया त्यांना लोकसभेचं वारं सांगलीचं काय म्हणतंय. बोला काका.
आता लोकसभेचं वारं म्हटलं तर एकदम अंधाधुंदीचं चाललेलं आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर कुठलाही पक्ष असं व्यवस्थित सेटल नाही आहे.
अच्छा, त्यांचं म्हणणं आहे कुठलाही पक्ष नेमका आता इथं निवडून येणार काय, उमेदवार कोण आहे काय नेमकं कळत नाही. तरी पण आपण एक प्रश्न विचारूया. काका मला सांगा, विशाल पाटील, चंद्रहार पाटील का संजय काका पाटील?
थोडं वरचढ संजय काका पाटील असं वाटतं आहे, कारण जुने आहेत, त्यांना बर अनुभव आहे. विशाल पाटील पण जुने आहेत, पण त्या एकंदरीत बघितलं तर काँग्रेस पक्षामध्ये तेवढी धुसफूस चालू आहे, तर ती होऊ नये तर थोडं त्यांना एक जर दोन्ही एकत्र आले असते तर थोडे अटीतटीचा सामना झाला असता.
तुम्हाला काय वाटतंय, काय म्हणायचं आहे?
मला म्हणायचं आहे विशाल पाटील, विशाल पाटील.
तर विचारूया नेमकं कोणता पाटील जास्त रिंगणात आहे, हवा कुठल्या दिशेने चालेल? विशाल पाटील, संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, तीन पाटील शड्डू टोकून रिंगणात येणार असं वाटतंय. काय मत आहे तुमचं, कुणाचा वार आहे?
विशाल पाटीलचा वारा जरा जास्त दिसतंय, लोकांच्या चर्चेत आहे आणि सार्वजनिक कामं केलेत. बघितलं आम्ही स्पोर्ट्सचा पण तिने मोठं टुर्नामेंट घेतलं होतं, बाकीचा फुटबॉल आता टुर्नामेंट घेतलं होतं तिने दोन तीन अडीच लाख रुपये खर्च करून, आणि बाकीचा सार्वजनिक सार्वजनिक लोकांचं त्यांच्यावर प्रेम आहे.
तर या ठिकाणी आणखीन काही मतं घेऊयात आपण. काकांना विचारूया, काय तीन पाटील रिंगणात आहेत, तुम्हाला काय वाटतंय कोण मुसंडी मारल?
संजय विशाल पाटील मारल. विशाल पाटील.
काही एकदम तरुण मंडळी आपल्या इथे आहेत, त्यांना विचारूया त्यांना काय वाटतंय इलेक्शनचं वारं नेमकं कोणाच्या दिशेनं वाहतंय. मला सांगा, इलेक्शनला आत्ता कोण कोण उभारलंय, कुणाकोणाचं नाव आहे चर्चेत, मला नाव सांगा.
विशाल पाटील.
विशाल पाटील. आणखीन कोण?
तेच एकटाच.
त्यांचंच नाव तुम्हाला माहिती आहे. निवडणुकीला आत्ता उभारण्यात नाव आहे चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि संजय काका पाटील. यांच्यापैकी तुम्हाला काय वाटतंय कोणाचा प्रचार जास्त जोराचा आहे?
विशाल पाटील. ओके, विशाल पाटील.
विशाल पाटील देणार.
तुम्हाला काय वाटतंय?
विशाल पाटील.
तुम्हाला काय वाटतंय?
विशाल पाटील.
तर मंडळी आपल्याकडे आहेत आसिम.
आसिम.
आपण आसिमला विचारूया काय मत आहे तुमचं, काय वारं कोणाचं आहे?
खरं म्हणजे वारं विशालदादांचं आहे आणि आम्हाला वाटते की यावेळी विशालदादाच यावे. आणि आहेत बाकीचे खूप सारे आहेत लोक आणि त्यांच्या त्यांनी खूप काही केलंही आहे, करतही आहेत आणि सध्या तरी काय एवढं दिसत नाही त्यांचं काय.
बट विशालदादा यावेत आमची अशी इच्छा आहे.
पण यावेळी उमेदवारी नेमकी त्यांना दिली आहे का, का ते बंड करणार आहेत, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते अपक्ष जरी उभारले तरी त्यांचे येण्याचे चान्सेस आहेत. आणि बाकी शिवसेनेतनं पण आपले हरिहर ते हे अ, न- चंद्रहार पाटील तेही आहेत.
चंद्रहार पाटील.
त्यांनी त्यांनी चांगलं त्यांचं एक मागं युवाबळ त्यांच्या मागं आहे, तेही येऊ शकतात I guess.
त्यांना काय वाटतं नेमकं, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील दोघं एकत्र आले तर चांगला परिणाम होईल का बंडखोरी झाली तर नुकसान होईल, नेमकं काय वाटतंय?
एकत्र आले पाहिजेत खरं म्हणजे. त्यांनी मिळून समजुतीनं त्यांच्यातल्या एक एकजुटीनं त्यांनी मतं फुटायला नाही पाहिजेत. एक म्हणजे कसं आहे, शिवसेनेची आणि काँग्रेसची अशी वेगवेगळी असं मतभाव विभागणी होऊ नये माझ्या मते, आणि दोघांनी मिळून समजुतीनं आलं पाहिजे.
तर हा आहे कौल. जनता म्हणते सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र लढलं पाहिजे, नाहीतर मतविभागणी होणार आणि दुसऱ्याचा फायदा होणार, अशी मतं आहेत. बघूया, अजून जाणून घेऊया काय म्हणतायत लोक. अमन अमन माझ्यासोबत आहे. अमन, मला सांगा नेमकं वारं लोकसभे लोकसभेचं कुठल्या दिशेनं चाललंय सांगलीत?
सांगलीत कसं झालं आहे, जिंकणारा घोडा आहे तबेल्यात आणि जे असंच सुटले आहेत ते बाहेर आहेत.
हा, हे अलंकारिक बोलतात बरं का इकडं, जिंकणारा घोडा आहे तबेल्यात आणि बाकी सगळी फिरलं. म्हणजे नेमकं काय घ्यायचं नाव घेऊन सांगा की विशाल पाटील आहेत, संजय काका पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं तेवढं ठेचून सांगा.
आता कसं झालं आहे, इथं सांगलीत काँग्रेसची जरा मजबूत स्थिती आहे, पण काँग्रेसकडंच तिकीट नाही आहे, त्याच्यामुळं थोडं अवघड झालं आहे. आता विशाल पाटील मे बी ते त्यांचा स्टँड घेतील वेगळा, अपक्ष लढतील असं वाटायला आहे.
हा, तर मंडळी आपण कुठं होतो? मिरजेतल्या आंबेडकर उद्यानजवळ. इथं लोकांनी मतं मांडली, वारं हवा कोणाच्या दिशेनं आहे सगळं कळालं. हळूहळू सगळ्या लोकांपर्यंत आपण पोचूया आणि त्यांची पण मतं जाणून घेऊया. तेव्हा बघत राहा काय कोण होणार पाटील पुढारी.